माणगाव विवा कॉलेजचे प्राचार्य विवेक ढेपे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. माणगाव येथील प्रोफेशनल एज्युकेशन सोसायटीचे विवा कॉलेजचे प्राचार्य व रक्तदान शिबिर समितीचे सहकार्याध्यक्ष विवेक ढेपे यांचा वाढदिवस गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी संस्था कार्यालय, निजामपूर रोड, माणगाव येथे कौटुंबिक वातावरणात उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माणगाव श्रीजयंती उत्सव व रक्तदान शिबिर सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सलीम शेख, सचिव शंकर शिंदे, खजिनदार अरुण क्षीरसागर, सल्लागार निर्मल सिंग रंधावा, किशोर झेमसे, डॉक्टर परेश उभारे, कॉलेजच्या चेअरमन विनया ढेपे, उपप्राचार्य योगेश रानभरे, आदर्श शिक्षिका विनया जाधव, विजय बक्कम, बाळा पवार, राहुल बक्कम, विविध क्षेत्रातील मंडळी तसेच सर्व शिक्षक वर्ग व विद्यार्थ्यांनी प्राचार्य विवेक ढेपे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.